नवरा तो नवराच असतो. तो कितीही रागावला रुसला तरी तो आपलाच असतो. दिवस रात्र काम तो फक्त आपल्यासाठी करत असतो. दुःख स्वतःचे लपवून तो आपल्याला हसवायचे प्रयत्न करत असतो. कितीही कामाहून थकून जरी आला तरी सगळीकडे तोच पळत असतो. घर सांभाळून, काम बघून, नातेवाईकांना बघून तो प्रत्येक गोष्ट हँडल करत असतो. आले मध्येच वाद तर तेही तो सावरत असतो. स्वतःसाठी नाही, तो फक्त आता घरातल्यांसाठी जगत असतो. बायकोच्या सुखासाठी तो रोज झुरत असतो. आपण कितीही रागावलो रुसलो तरी तो आपल्याला फुलासारखा जपत असतो. मनातलं त्याच्या ओळखणं खूप कठीण आहे, कारण त्याच्या इतकी जबाबदारी कुठे आपल्याकडे आहे. त्याचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे, कारण शब्द कमी पडतील इतकं त्याचं मोल आहे.